आज आपण या व्हिडिओमध्ये देशभरातील सर्व आधार कार्ड धारकांसाठी आत्ताच्या घडीची एक सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी देणार आहोत. तरी आपण ही महत्त्वपूर्ण माहिती संपूर्ण व सविस्तरपणे जाणून घेण्याकरिता हा महत्त्वाचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, आपल्या भारत देशात आधार कार्ड हे किती महत्त्वाचे आहे हे वेगळे सांगण्याची गरज नाही. देशातील प्रत्येक नागरिकांसाठी आधार कार्ड हे एक अत्यंत महत्त्वाचे शासकीय दस्तावेज आहे. बँकिंग पासून मतदार ओळखपत्र, ration card, PAN card, driving licence बनवण्यापर्यंतच्या जवळपास सर्वच कामांसाठी आधार कार्डची आवश्यकता भासतेच. आता तर सरकारकडून अगदी लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वांसाठीच आधार कार्ड हे अनिवार्य करण्यात आले आहे. आधार कार्ड हे अत्यंत महत्त्वाचे कागदपत्र असल्यामुळे त्याचा गैरवापर होण्याचा धोका देखील अधिक आहे. हा धोका लक्षात घेऊन तुमच्या आधार कार्डला अधिक सुरक्षित करण्यासाठी सरकारने पुन्हा एकदा आधार कार्ड मध्ये बदल करण्याचा निर्णय घेतला आहे. अशातच आधार कार्ड संदर्भात एक नवीन अपडेट समोर आली आहे. केंद्र सरकारची आधार कार्ड बनवणारी संस्था Unique Identification Authority of India लवकरच येत्या काही दिवसात एक नवीन नियम लागू करण्याच्या तयारीत आहे. युनिक आयडेंटिफिकेशन ऑथॉरिटी ऑफ इंडियाचे मुख्य कार्यकारी अधिकारी श्री भुवनेश कुमार यांनी सांगितले की वैयक्तिक डेटाचा गैरवापर रोखण्यासाठी हे महत्त्वाचे पाऊल उचलण्यात आले आहे. कारण आधार कार्ड मध्ये कार्ड धारकांची जन्मतारीख, नाव, पत्ता इत्यादी सर्व माहिती असते. हे टाळण्यासाठी U I D A I नवीन आधार ओळखपत्र आणण्याची तयारी करत आहे. आता आगामी येणाऱ्या नवीन आधार कार्डवर फक्त तुमचा फोटो आणि एक क्यू आर कोड असेल. यामध्ये सध्याच्या आधार कार्डमध्ये असलेले नाव, पत्ता, जन्मतारीख आणि आधार क्रमांक हे सर्व तपशील काढून टाकले जातील. केंद्र सरकारची संस्था U I D A I भारतीय नागरिकांच्या माहितीचा गैरवापर रोखण्यासाठी आणि ऑफलाईन पडताळणीला आळा घालण्यासाठी म्हणजेच ऑफलाईन पडताळणी कमी करण्यासाठी आता नवीन आधार कार्डवर फक्त फोटो आणि क्यू आर कोड जारी करण्याचा विचार करत आहे. U I D A I चे सीईओ श्री भुवनेश कुमार यांनी अलीकडेच मंगळवार अठरा नोव्हेंबर रोजी सांगितले की आधार कार्डवर नाव, पत्ता, जन्मतारीख, वडिलांचे नाव स्पष्टपणे छापलेले असते व अनेक ठिकाणी लोक आपल्या आधार कार्डची झेरॉक्स देतात, जसे की हॉटेल, सिम कार्ड खरेदी आणि इतर बऱ्याच खाजगी कामांसाठी देखील आधार कार्डच्या झेरॉक्सचा सर्रास वापर केला जातो. त्यामुळे फसवणूक होण्याचा किंवा आधार कार्डवरील माहितीचा गैरवापर होण्याची शक्यता अधिक असते. त्यामुळे यापासून बचाव करण्यासाठी सरकार आता आधार कार्ड मधील सर्व माहिती गोपनीय ठेवण्याची तयारी करत आहे, जेणेकरून ऑफलाईन पडताळणी थांबवून लोकांच्या माहितीचा गैरवापर रोखता येईल. पुढच्या महिन्यापासून म्हणजेच डिसेंबर दोन हजार पंचवीस पासून हा नवीन नियम आणला जाण्याची शक्यता आहे. आता आधार कार्ड पडताळणीचे नियम काय आहे ते पाहू. नंबर एक, देशात आधार कार्डची पडताळणी कार्ड धारकाच्या सहमतीशिवाय केली जाऊ शकत नाही. नंबर दोन, कोणत्याही संस्थेने असं केल्यास त्यांच्यावर एक कोटी पर्यंतचा दंड लावला जाऊ शकतो. नंबर तीन, ही सहमती बायोमेट्रिक किंवा इलेक्ट्रॉनिक स्वरूपात घेतली जाईल, जी कार्ड धारकांकडून O T P, fingerprint, iris scan इत्यादीद्वारे घेतली जाऊ शकते. नंबर चार, कार्ड धारकाला हवा असल्यास तो आपला बायोमेट्रिक डेटा लॉक करू शकतो आणि तेव्हा फक्त ओटीपीच काम करेल. नंबर पाच, फक्त U I D A I द्वारे अधिकृत संस्था आणि बँकाच आधारची पडताळणी करू शकतात. नंबर सहा, जर कुणी आधार कार्डवरच्या डेटाचा गैरवापर केला तर त्याच्यावर मोठा दंड लावला जाऊ शकतो. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे अगदी मनापासून आभार. खूप खूप धन्यवाद. जय महाराष्ट्र.